नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास फिर्यादी दिलीप छाजेड हे श्री पवन लोढा यांच्या दुकानातील रोख रुपये सतरा लाख असे त्यांचे मालकांच्या घरी ॲक्टिवा मोपेडवरून घेऊन जात असताना अनोळखी तीन इसमांनी आर टी ओ ऑफिसजवळील वजन काट्याजवळ त्यांना अडवून मारहाण करून त्यांच्या जवळील सतरा लाख रोख रुपये जबरीने चोरून नेले होते. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये दा-, गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा आणि सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करणारा असल्यामुळे सदर गु-, गुन्ह्यातील आरोपितांचा तात्काळ शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांचे मार्गदर्शन आणि सूचनाप्रमाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस पथक तयार करून तात्काळ घटनास्थळी भेट देऊन त्या भागातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता त्यानंतर तांत्रिक विश्लेषणाचा सखोल अभ्यास करून अनोळखी आरोपितांचा नाव आणि पत्ता निष्पन्न करून त्यांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार विलास चारोरकर, राजेश राठोड यांना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी शनी मंदिर पेठ रोड नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यामुळे सदर ठिकाणी पोलीस पथकाने सापळा लावून संशयित इसम संदेश सुधाकर पगारे उर्फ काळ्या यास त्याच्या ताब्यातील मोटारसायकल ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याचे साथीदार सागर सुधाकर पगारे, माऊ उर्फ वैभव गांगुर्डे, अतुल सय्यद, अस्लम सय्यद यांनी मिळून केला असल्याची कबुली देऊन त्यांच्या वाट्यास आलेली रोख रक्कम नऊ लाख एकोणपन्नास हजार आठशे तीस रुपये, व्हिजिटिंग कार्ड, पाकिटे, एच डी एफ सी बँकेचे चेकबुक असे काढून दिल्यामुळे ते जप्त करण्यात आले. दरम्यान पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी फुलेनगर जवळील पाटाजवळ पेठरोड येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यामुळे या ठिकाणी पोलीस पथकाने सापळा रचून संशयित दोन इसमांस अतुल सूरज सय्यद, अस्लम गफूर सय्यद यांना त्यांच्या ताब्यातील मोबाईल फोन, पाकिट, रोख रुपये यासह ताब्यात घेण्यात आले. या आरोपींकडून नमूद गुन्ह्याच्या तपासादरम्यान एकूण रोख रक्कम तेरा लाख चौऱ्याण्णव हजार आठशे तीस रुपये, पस्तीस हजार रुपये किमतीचे दोन मोटारसायकल आणि मोबाईल असा एकूण चौदा लाख बत्तीस हजार एकशे तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या इसमांना पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. उर्वरित आरोपींचा शोध घेतला जातोय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे नाशिक शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत पाडव, सुरेश माळवदे, सुगण साबरे, पोलीस हवालदार शरद सोनवणे, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, प्रदीप म्हस्ते, धनंजय शिंदे, महेश साळुंके, भुलासिंग परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, अप्पा पानवळ, राजेश राठोड, राहुल पालखेडे, अनुजा एल्वे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, समाधान पवार, पोलीस हवालदार नाझीम पठाण यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.